नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे ऑलमोस्ट दहा वाजायला आलेत. मी आहे पोलादपूरला आणि आज मी चाललो आहे माझ्या गावी. पोलादपूरपासून माझं गाव आतमध्ये बावीस किलोमीटर आहे. पोलादपूर तालुका हा रायगड जिल्ह्यामधील एक छोटा तालुका आहे आणि इथे जी खोरी आहेत आतमध्ये, म्हणजे गावं किंवा सह्याद्रीच्या खोऱ्यांमध्ये वसलेली गावं, ही खूप सुंदर आहेत, बघण्यासारखी आहेत. त्यातच पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवळ झालेली आहे आणि जे नजारे आहेत हे अजून खुलून आलेले आहेत. तर माझ्या गावचा नजारा आणि गावी जायचा रस्ता हा किती सुंदर आहे तो मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हे आहे पोलादपूर. समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, चौक आहे आणि इथून डावीकडे आतमध्ये तुम्हाला महाबळेश्वरला रस्ता जातो. हा झालाय तो सबवे झालाय खाली पूर्ण, जो डायरेक्ट तुम्हाला घेऊन जातो टुवर्ड्स कशेडी घाट आणि कशेडी बोगदा. आणि आता आपण थोड्या वेळातच पोहोचू. मला एक बावीस किलोमीटर आहे इथून, तर जायला अर्धा पाऊण तास तरी लागणार आहे. महाराजांच्या अनेक गडांपैकी एक गड इथेही आहे पोलादपूर तालुक्यामध्ये. आतमध्ये जो बोरघर कामथ्याला रस्ता जातो त्या दिशेनेही दिसतो आणि ह्याला दुसरीकडून पण एक रस्ता आहे, महाड रुपवलीकडून, पिंपळवाडीकडून, तिथूनही तुम्ही कांगोरी गडावर येऊ शकता. आणि बघा काय सुंदर झाला निसर्ग. माझ्या गावच्या इथे मोठमोठे पर्वत आहेत, म्हणजे पर्वतरांगा खूप मोठ्या आहेत सह्याद्रीच्या. तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल, रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल ना, तर तुम्हाला माहीत असेल, कारण मी नेहमी आलो की माझं गाव दाखवतो, कारण पावसाळ्यात दाखवण्यासारखं असतो, एवढा सुंदर असतो ना की तुम्ही स्किप नाही करू शकत किंवा मीही स्किप करत नाही. आता आपण थोड्याच वेळात चांगली दृश्य अनुभवणार आहेत पुढून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गावामध्ये गेलो की अजून जवळून सगळी दृश्य आपण अनुभव करणार आहोत. तर आपलं गाव आहे तिकडे खालच्या बाजूला, पण जे गावदेवीचं मंदिर आहे ते इकडे वरच्या बाजूला आहे. तर आपण तिकडे चाललोय पहिले, नंतर मग गावात जाणार आहोत. आता आपण रस्ता जो घेतला तो वरचा घेतला.
इथून मस्त व्ह्यू मिळतो पप्पा. ते तिकडे खाली दिसतंय ते माझं गाव आहे आणि आता आपण पलीकडच्या वाडीत आलो. ही पलीकडची वाडी आहे आणि समोर बघा दृश्य बघा सह्याद्रीचं, जबरदस्त.
गाडी इथेच ठेवा.
आणि इथे कामथे माडाच्या वाडीमध्ये आहे आपल्या गावदेवीचं मंदिर. मंदिरामध्ये आता राखणीचा कार्यक्रम सुरू आहे आणि आपण जाणार आहोत वरच्या दिशेला. तिकडे गाडी नाही नेत आहे, भावानी बाईक आणले नवीन हॉर्नेट, छान दिसते, मस्त मॉडेल काढलं आहे. तर आता हा पाचगणीवरून घेऊन आला, तर ही गाडी घेऊन आता आपण वरच्या दिशेला जाऊ आणि मग तिकडून हा जो पूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांचा हे जे सगळे वॉटरफॉल दिसतात, हा जो व्ह्यू आहे ना, हा वरतून एक्सपिरियन्स करूया आपण आता. तर कोकणात आलं की ही निसर्गाची मजा आणि हा अनुभव हा एकदम वेगळा असतो. तो आपण अनुभव घेण्यासाठी स्पेशली वरती डोंगरावर आलो आहे. इकडे गाव आहे आणि बघा आता इथून जे दृश्य दिसतंय ना, हे बघा अप्रतिम आहे. तर बघा कसला भारी झालाय ना निसर्ग, हिरवागार. ते समोर जे धुकं दिसतंय ना, तर इथून खालून गावातून जायला वाट आहे, एक पायवाट. त्या डोंगराच्या इथून मध्ये अस्वलखिंड म्हणून लागते, ती क्रॉस केली की आपण डायरेक्ट भोरला जातो. म्हणजे हा जो डोंगर दिसतोय मोठा, ह्याच्या मागे बरोबर भोर आहे. आणि हा आहे पोलादपूर तालुका. खाली कामथे गाव आहे, तिकडे जांभाडी आहे. घरं दाखवतो मी तुम्हाला. ते बघ खाली घरं दिसत आहेत ना, ते जांभाडी गाव आहे. त्या साईडला कामथे गाव आहे, ते पुढून दिसेल आपल्याला. आणि जबरदस्त असा व्ह्यू. आणि या ह्या पोलादपूर तालुक्यामध्ये सगळ्यात उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा ह्या तुम्हाला कामथे गावाच्या इथे पाहायला मिळतात. आणि जबरदस्त आहे निसर्ग. तिकडे समोर कोणीतरी म्हणजे फार्मिंग करून काहीतरी प्रोजेक्ट आणला आहे, तर त्यांचं घर वगैरे किंवा असं फार्म हाऊस बांधायचं प्लॅनिंग चाललं आहे. काय व्ह्यू असेल विचार करा त्यांना, एवढा जबरदस्त व्ह्यू शोधूनही मिळणार नाही असा व्ह्यू आहे. तर आता आपण परत फिरत आहोत खालच्या दिशेला. जबरदस्त असा दृश्याचा अनुभव घेतला आहे. आणि बघा मी तुम्हाला सांगितलं ना, ते एक जण कोण प्रॉपर्टी डेव्हलप करतोय, तर किती सुंदर स्पॉट मिळाला आहे त्याला. समोर पूर्ण माळ आहे, आजूबाजूला शेती आहे आणि तिकडून जो व्ह्यू मिळणार आहे ना पावसाळ्यामध्ये, हा अप्रतिम असणार आहे, जबरदस्त. काय डेव्हलप होते ते एक्झॅक्टली माहीत नाही, दुसऱ्याची प्रॉपर्टी आहे त्यामुळे आपण आतमध्ये नाही जात आहोत, ट्रेसपासिंग नाही करायचे आपल्याला. पण कधीतरी त्यांच्याशी ओळख काढून विचारूया की काय प्रोजेक्ट घेऊन येत आहे तिथे.
जर टुरिझम आणला तर खरंच बरं होईल, आजूबाजूच्या गाववाल्यांना पण त्याचा फायदा होऊ द्या. आणि सुंदर असा निसर्ग, सोडून जायचं मन नाही करत आहे, काय सांगू तुम्हाला, इथे उभं राहून फक्त बघायचं मन करतंय. मस्त. अजून तरी वॉटरफॉल सुरू नाही झालेत, अजून तरी हलके फुलकंच पाणी येतंय, पण जेव्हा हे मोठे मोठे धबधबे सुरू होतात ना तेव्हा काय वाटतात ह्या डोंगर रांगा सगळ्या लाईनीने असे धबधबे असतात एकाच्या वर एक. लोकांनी शेतीही सुरू केली, आवतं वगैरे धरलेली आहेत. तर आता मस्तपैकी आपला फोटोशूट झालेला आहे, इकडे इन्स्टाच्या रील झालेल्या आहेत, इन्स्टावर मला फॉलो करा SUVA VLOGS, त्याच्यावर हे व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे येणार आहेत. आणि फुल धमाल सुरू आहे भावांबरोबर.
चला पुढे.
ती भाऊ, हा भाऊ नाही, हा माझ्या भावाचा मुलगा आहे.
अरे चल पुढे.
<laughs> आणि बघा हे आल्या सगळ्या गाड्या महाबळेश्वरवरून आणि इकडे उपयोग होता यांचा. <laughs> स्प्लेंडरला तोड नाही काही म्हटलं तरी. तुझं नाव सांग, नाव सांग तुझं, आणि जोरात सांग, जोरात सांग,
हा सुशील. हा अं, माझं नाव सुशील.
पूर्ण नाव काय?
अं, सुशील राजकुमार गायकवाड.
अरे वा, टाळी दे, टाळी दे. पण त्याला कसला व्ह्यू मिळतोय रे, जबरदस्त.
पर्यटन करायचा विचार असेल.
हा सगळे सगळे आपला आपला परिचय द्या सगळे. कोण कुठून आले?
बघ काय म्हणताय.
पाण्याचा पहिला बंगला होता, त्याचा मागचा बंगला पांडुरंग बंगला, त्याने बोलवलेला मला व्हिडिओ शूटिंग. आणि ही आहे आपली गावदेवी. लाईट गेले काय? लाईट गेले. आणि बाहेर सगळी तयारी सुरू आहे तिकडे, म्हणजे राखण झालेली आहे आणि ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, आता फक्त वाटे होणार आहेत.
हॅलो.
हा.
आलेत सगळे.
पाणी त्या कळशी दे. बघ, ही पाटल्या घराची वर्षाची राखण आहे, लेकरं बाळ सगळी तुझ्या पाय दरबारामध्ये उभी आहेत. त्यांच्या श्रीमस्तकी आत ठेवायचं.
असती बरं सांडू नको.
मावशी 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 वरती वरती दे, पांगेला पांगेला वरती दाखव, पांगेला वरती.
आणि कार्तिकला पण वर दे.
हाय दोस्तों, हम अभी शूटिंग बना रहे हैं. अभी हम तुम देखो.
ए माझा मराठी चॅनल आहे, मराठीमध्ये बोलायचं. <laughs> मराठीत बोल, मराठी चॅनल आहे माझा, हिंदीवाल्यांना अलाउड नाही इकडे.
बाय.
हम्म.
<laughs>
कुठले?
तर राखण वगैरे ही पद्धत तर आहे पहिल्यापासून, पण ह्या याच कारणामुळे सगळ्यांना सगळे एकत्र येतात, भेटतात आणि एक वेगळी मस्ती आपण एन्जॉय करू शकतो. सगळेजण आपापल्या आयुष्यात बिझी असतात, शहरांकडे जाऊन लोक नोकरीला वगैरे राहिलेली आहेत. तर अशा कारणामुळे ॲटलिस्ट एक गेट टुगेदर होतो, तो आपण आता एन्जॉय केलेला आहे. सगळ्या आमच्या परिवाराचा व्हिडिओ शूट सुरू आहे.
बाबा कुठला का?
<laughs> बघा, पूर्ण फॅमिली आहे माझी. बघा पाणी आले नदीला, एवढं स्वच्छ पाणी आहे, सगळे खडक दिसत आहेत आतमधले. तर आता आपण समोर गेलेलो त्या साईडला तिकडे, आणि तिथून आता इथे आलोय. त्याला आम्ही पलीकडची वाडी म्हणतो. म्हणजे कामथ्यामध्ये दोन वाड्या आहेत. ही आपली आहे ही फौजदार वाडी, ती आहे ती माडाची वाडी. आता तिला माडाची वाडी का म्हणतात ते मला माहीत नाही एक्झॅक्टली, पण अशी नावं आहेत. कलमाचे आंबे लावले तिथे.
मग हे बघ आंबे आले.
आणि हे आले माझं गाव, सुंदर गाव.
काढू शकतो जांब.
तर आता पोहोचलेलो आहे मी माझ्या गावच्या घरी, गावच्या घराच्या इथे. आणि पाऊस सुरू झालाय जोरात, पावसाने पण हजेरी लावले. हा, वातावरण पण मस्त थंड झालं एकदम. आणि ही आहे आपल्या गाडीची पार्किंग आंब्याच्या झाडाखाली. ती वरती आमची घर आहेत. मोठी आहे. पाऊस उघडला की मी तुम्हाला आजूबाजूचा निसर्ग जवळून दाखवणार आहे. हे आलं आपलं घर. क्या बात है, पूरा हुलिया चेंज हो गया.
हा गुरांचा वाडा आणि बघा निसर्ग बघा आजूबाजूला. ही सगळी भात शेती आहे, सुरू पण झाले, पिकं लावलीत. वरती आंब्या फणसांची झाडं आणि हे आमचं घर. आता हे पूर्ण सभामंडप वगैरे बांधून घेतलं आहे, सुंदर झालं एकदम. आणि इथून तर वरतून एक नंबर व्ह्यू असतो, दाखवतो मी तुम्हाला. अरे बंद केलंय, बारकी पोरं वरती जातात त्याच्यामुळे बंद केलंय. बघा इथून व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे इथून. ह्या सगळ्या आमच्या भात शेती आहेत पूर्ण अशा वरपर्यंत, पूर्ण आमच्या फॅमिलीचे आहेत. तिकडे मागच्या साईडला तिथे वरती आमचा वाडा आहे. हा वरती आंबा, हा रायवळ आहे पण ह्याचा आंबा एक वेगळ्या प्रकारचा आहे, दही आंबा म्हणून बोलतो आम्ही, दह्यासारखा आंबा असतो. हे समोर झाड दिसतं आंब्याचं, त्याला खोबरा आंबा लागलाय, म्हणजे तो आंबा पिकला ना तरी तो हिरवाच असतो, पण जबरदस्त लागतो. कच्चा जरी खाल्ला ना तुम्ही तर खोबऱ्यासारखी कैरी आहे त्याची, फणस वगैरे. निसर्ग संपन्न गाव. तर सगळं आवरलेलं आहे आणि आता आपण परत निघत आहोत आपल्या गावातून.
आणलं ते आणलं.
तर आता आपण चाललेलो आहोत आपला सुंदर गाव सोडून परत परतीच्या वाटेला. तर मंडळी आता आपण पुन्हा आलेलो आहोत पोलादपूरला आणि मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये माझा गाव दाखवण्याचा प्रयत्न केला. आशा करतो तुम्हाला आवडला असेल परिसर. खरंच खूप सुंदर गाव आहे. पोलादपूर तालुका हा जबरदस्त आहे, म्हणजे खूप चांगली चांगले प्लेसेस आहेत इकडे आणि खास करून पावसाळ्यामध्ये फिरण्यासारखं आहे. तर माझा इंस्टाग्राम अकाउंट पण तुम्ही फॉलो करू शकता, सुवा व्लॉग्स म्हणून स्क्रीनवर मेन्शन करतो आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.